नाही, पहिलं भूमिका सांगतो, कारण तर सांगतो सर की बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना, भगवा झेंडा, ज्या चिन्हावर मी सहा आणि विधानसभा लढलो ते धनुष्यबाण, मी तेच तिथंच गेलेलो आहे. म्हणजे मी स्वघरी परतलेलो आहे. प्रवेश प्रवेश आता प्रवेश झाला म्हणून आपण प्रवेश म्हणूया, परंतु मी स्वघरी गेलो एक सांगतो. आता ह्याच्यामध्ये उद्धव साहेबाच्याबद्दल, मातोश्रीबद्दल आमच्या मनात निश्चित श्रद्धा आहे, ती श्रद्धा कायमच राहणार आहे. परंतु मुख्यमंत्री म्हणून उद्धव साहेब टोटली फेल आहेत असं माझं स्पष्ट एक शिवसैनिक, त्यांचा शिवसैनिक म्हणून माझं म्हणणं की ते कुठेही त्यांनी मुख्यमंत्र्याचा ठसा उमटवला नाही, प्रतिमा दाखवली नाही, महाराष्ट्राला त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काय दिलं नाही आणि त्या शिवसैनिकाला सुद्धा काही दिलं नाही त्यांच्या निष्ठा. उलट या सत्तेच्या काळात त्या अर्ध्या आणि आताच्या पूर्ण शिवसैनिकाच्या निष्ठा पायदळीच तुडवल्या गेल्या. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही विचारच करत होतो तेव्हा असं दिसलं, लक्षात आलं की एक मुख्यमंत्री आपला अडीच वर्षात अडीच दिवस सुद्धा मंत्रालयात जात नाही, परंतु दुसरा मुख्यमंत्री अडीच वर्षात दिवस जज रात्र करून या ठिकाणी काम करतो, लोकांचा विकासाचे प्रश्न सोडवतो, महाराष्ट्रभर फिरतो, महाराष्ट्र पिंजून काढतो आणि एक लाडकी बहीणसारखी अत्यंत कल्पक योजना आणून या महाराष्ट्राच्या कोट्यवधी भगिनींना या ठिकाणी मानधन चालू करून आज त्यांच्या आशीर्वादानं पुन्हा महाराष्ट्रामध्ये सत्ता आणतो. ज्या माणसाच्या केवळ संकल्पनेमुळे आणि धाडलीच्या कामामुळे आणि खमक्या नेतृत्वामुळे, धाडसी नेतृत्वामुळेच आज महाराष्ट्रामध्ये पुन्हा युतीची सत्ता आली. त्या सत्तेचे जनक जसे लाडक्या बहिणीची योजनेचे जनक एकनाथ शिंदे साहेब आहेत, तसेच या सत्तेचे जनक सुद्धा माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबच आहेत. आणि म्हणून एवढं सक्षम जर नेतृत्व असेल आणि ते शिवसैनिकाचंच असेल तर त्याचा अभिमान मनात असणार ना कधी ना कधी. आम्ही टीव्हीवर बघत होतो पहिलं भाषण त्यांचं सभागृहातलं, देवेंद्र फडणवीसाला त्यांनी तिथंच संप म्हणजे हे केलं, टोटली मी मुख्यमंत्री आणि मीच राज्य चालवणार हे सिद्ध करून दाखवलं त्यांनी पहिल्या भाषणातून. नव्हे प्रत्येक त्यांच्या कामाच्या अधिकारातून त्यांनी सगळ्या महाराष्ट्रापर्यंत हे पोहोचवलेलं आहे. खूप या ठिकाणी धाडसाने त्यांना महाराष्ट्रासाठी करायचं आहे, त्यांच्या डोक्यात महाराष्ट्राचं विजन आहे. आणि मग अशा माणसाला आपण आता कुठेतरी बळ दिलं पाहिजे, शिवसैनिकाचं बळ दिलं पाहिजे, हे भावना घेऊन मी या
सोलापूर अंतर्गत राजकीय शिवसेनेचा त्याच्या त्याला कंटाळून अं, एकनाथ शिंदे यांची शिवसेना जॉईन करण्यामध्ये तुमचा राहुल लागला.
राजकारण असलं असतं मी अजून बी सहन केलं असतं. राजकारण नाही, दुकानदारी आहे, विकाऊकरण आहे, विकाऊकरण आहे खरं की तुम्ही उठायचं विकायचं, तुम्ही उठायचं दुसऱ्या पक्षाला आणि विकणाऱ्यांनीच परत खोटं नाटक सांगत जायचं माझ्यासोबत. हे किती वर्ष चालणार, किती वर्ष सहन करणार, हा माझ्यासमोर प्रश्न होता. बघा तुम्हाला सांगतो, एक जिल्हा प्रमुख या ठिकाणी भाजपच्या उमेदवाराला कालच्या विधानसभेला फोन करतो की मला सगळी यंत्रणा तुमच्या मागं लावायची आहे, मला अमुक अमुक पैसे द्या. आणि शेवटी दहा वेळा फोन करून एक वेळा एक मोठी रक्कम घेतो. आता त्याची ताकदच नाही तर तो यंत्रणा काय त्याच्या मागं लावणार? हा मुद्दा आहे, मला माहित आहे ना सगळं ते. ज्याची समाजात ताकद नाही, किंमत नाही, त्या जिल्हा प्रमुखाला आम्ही काँग्रेसमध्ये चौदा वर्ष होता, त्याला काँग्रेसने साधं तिकीट दिलं नाही कुठं, परंतु मी त्याला माझ्या मतदारसंघात उभं केलं. जिथं प्रकाश कोडमला मी एक वेळा नगरसेवक केलं, त्याच वेळेला त्याला उभं केलं. ऐंशी मतं पडली हो, ही यांची लायकी आहे. ऐंशी मताच्या लायकीचा माणूस या ठिकाणी मोठ्या मोठ्या गोष्टी करतो. अरे ते ख-, खंदारे शिवसेना नसते तर खंदारे झिरो आहे, झिरो आहेच ना. झिरो मी कुठं म्हणतो मी झिरो आहे, मी झिरोच आहे. अरे पण तुम्हाला तिकीट देऊन सुद्धा तुम्हाला ऐंशी मते मिळत नाहीत. तुम्ही जनमानसात झिरो आहे, समाजात झिरो आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्ही पहिला तुमची काळजी करा, नाहीतर पुन्हा सगळं बेकायदेशीर, एम I D C मधलं घर बेकायदेशीर, या बाला आम्रपाली चौकातलं घर बेकायदेशीर, मग हे सगळे मुद्दे आम्हाला नका रेकॉर्डवर आणायला लावू, हे असं बोलू नका. जिभेला हाड नाही म्हणून काही बोलू नका. तुम्ही कोण आहे? तुम्ही निष्ठावान आहे का माझ्याकडे? चौदा वर्ष फिरून आलाय काँग्रेसमध्ये. आपण कधी बघितलं असेल त्यांच्या घरावरती जसे ते औषध विकणारे पोस्टर लावतात ना चित्र विचित्र, तसे सुशील कुमार साहेबांचे प्रणिताताईचे फोटो सगळ्या घराभरात एंट्री केल्यापासून होते. चौदा वर्ष होते ते. हा, मी एकदा तुम्हाला एक उदाहरण सांगतो की त्यांना साईड ट्रॅक केल्यानंतर आम्हाला बी दुःख होतं की सुशिक्षित माणूस असावा. तर मी उद्धव साहेबाला विनंती केली की साहेब त्याला साईड ट्रॅक घ्या तर कुठंतरी. उद्धव साहेबांना ठीक आहे पुण्याला घेऊन या. मी तोच निरोप उद्धव साहेबांचा घेऊन त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी सांगितलं काय बोलावं मला, त्या उद्धव साहेबाला अर्वाच्य भाषेत त्यांनी शिव्या दिल्या आणि सांगितलं मला त्या बाळासाहेबाला गरज असेल तर मला बोलू दे, आणि तुम्ही मला हे करू नका. मी म्हणलो दासरी मी पाहुणा नाही तुमचा, आमच्या दैवताला तुम्ही जर बोलत असाल तर मला तुमच्याकडे शिफारस करायची गरज नाही. आणि मग मी पुन्हा शेवटी आता उद्धव साहेबाला काय तोंड दाखवायचं म्हणून मी गेलो तिथं ते पुण्याच्या हॉटेलमध्ये. उद्धव साहेबांनी पहिला मला बघितला प्रश्न झाला कुठं आहे तो? मी म्हणलं साहेब त्यांना अडचण येते, मला माहित होतं म्हणलं तो येणार. म्हणजे शेवटी एकदा निष्ठा विकले की तुम्ही बघता, काल तर एका कुठल्या तरी अपक्षाकडून विधानसभेला तिकीट मिळणार नाही म्हणून उभायचा प्रयत्न करायचा जिल्हा प्रमुख, आणि आता मोठ्या मोठ्या गोष्टी करून तुम्ही निष्ठेच्या गोष्टी तुम्ही निष्ठा तुम्ही बोलू शकत नाही. जे माझ्या आधी जे शिवसैनिक आहेत निष्ठे नाही, ते जे ताकदी नाहीत त्यांनी मला बोलावं, त्यांचा अधिकार आहे तो. असल्या पक्ष विक्या लोकांचा आणि या ठिकाणी निष्ठा बदलून चौदा वर्ष चलून आलेल्या लोकांनी मला निष्ठा शिकवायची नाही.
किती जण आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे?
सोलापुरातून त्या दिवशी माझ्यासमोर जे झालेले प्रवेश आहेत, मी स्वतः प्रवेश केलेला आहे, माझ्याबरोबर पाचशे शिवसैनिकांनी प्रवेश केलेला आहे त्या ठिकाणी.
पदाधिकारी कोण कोण?
हो, प-, आहेत पदाधिकारी आहेत सगळे, तुम्हाला लिस्ट देणारच आहे ते.
ते अं, पाटील.
नाही नाही सांगतो ना. आणि दुसरीकडे अमर पाटील, जिल्हा प्रमुख शिवसेनेचे, आणि माजी आमदार रतिकांत पाटील यांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे. शिवसेनांना पाटील सुद्धा आमच्याबरोबर प्रवेशाला होते. त्यांचा मुलगा मुंबईला आम्ही जाईपर्यंत संपर्कात होता, ॲडव्होकेट राजशेखर पाटील, पण त्यांची काही अडचण आली तर ते दुसऱ्या दिवशी साहेबांशी बोलून मी प्रवेश करतो असा एवढा निरोप मिळालेला आहे. आणि साईनाथ भाऊ अभंगराव, माजी जिल्हा प्रमुख आणि सध्याचे माढा लोकसभेचे सहसंपर्क प्रमुख, यांनी सुद्धा प्रवेश केलेला आहे.